नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. अशा प्रकारे जनहिताचे निर्णय घेत असताना बऱ्याच वेळेस काही प्रसंगांना आपल्याला सामोरं जावं लागतं, काही लोकांचा रोष पत्करावा लागतो आणि या गोष्टीबाबत धाडसानं पावलं उचलणं गरजेचं असतं. दत्तानाना जगताप यांनी अतिशय धाडसानं जनहिताची कामं करण्यासाठी अनेक मोठी निर्णय घेतलेले आहेत. झोपडपट्टीला पाणी पुरवठा करायचा होता आणि पाईपलाईन नाही, टेंडर नाही आणि तातडीने पाण्याची गरज होती, अशा प्रकारच्या लोकांची मागणी होती. तुम्ही काय निर्णय घेतला त्यावेळेस?
दत्तनगरमधली जवळजवळ दहा ते बारा लोकं माझ्याकडे आली. शर्वा शर्बा क्षीरसागर असेल, किसन अण्णा जगताप असतील, उत्तम काकडे असतील, दत्ता पासलकर असतील आणि बरेचसे दहा बारा जण लोकं आली. म्हणले आम्हाला दत्तनगरला अजिबात पाणीच येत नाही आहे, काय करायचं नाना? म्हणलं म्हणलं आता काय करायचं, म्हणलं आता विषय घेऊ, म्हणलं जनरल मिटिंगमध्ये विषय घ्या घेतल्यानंतर म्हणलं बराच वेळ जाणार आहे म्हणलं त्याला, कारण त्याचं एस्टिमेट करायचे, ठराव करायचा, लाखलपडी म्हणलं. तर मग म्हणलं असं करा तुम्ही मॅडमची गाठ घ्या, काय म्हणतात बघा. तर मॅडमची गाठ घेल्यानंतर घेण्यास मुख्याधिकारीशी गाठ घेण्यासाठी ही सगळी लोकं गेली. गेल्यानंतर ते मुख्याधिकारी म्हणले की तुम्ही नगराध्यक्षाकडे आधी गेला ना, त्यांच्याकडून काम करून घ्या. असं मी म्हणलं, असं म्हणलं का, बरं म्हणलं. मग मी म्हणलं त्यांना, म्हणलं जे सी बी आहे का तुमच्याकडं? ते म्हणले आहे. म्हणलं घ्या पाईपलाईन खोदून घ्या. पाईपलाईन खोदून एक तासाने तर परत आले, म्हणले पाईपलाईन खोदून झाली. मी फोन केला पाणी पुरवठ्यात की यांना पाईपलाईन देऊन टाका, तिथं पाईप आहेत आपली. तर त्या लगेच त्यांनी ते सगळे ट्रॅक्टर आणून पाईप भरले आणि सगळे पाईप नेले आणि हिवरे रोड ते दौलत चित्र मंदिरपर्यंत सगळे पाईपलाईन हातरून झाले. पाईपलाईन हातरल्यानंतर म्हणलं जोडून घ्या लगेच, जोडून पण झाली. आणि बोजून नंतर म्हणले झाली जोडून. तर म्हणलं मग असं करा, तिथनं रिटर्न वॉल मिळेल त्या ह्याच्यात नगरपा ह्याच्या पाणी पुरवठ्यात जाऊन मी फोन करतो. पाणी पुरवठ्यात फोन केला आणि त्याला सांगितलं की ती रिटर्न वॉल घे आणि तू स्वतःच तिथं जोडून दे. त्यानंतर त्यांनी अक्षरशः दहाच मिनटात सोडून पाच वाजता तर त्यावेळेस पाणी येत होतं, साडेपाचला ते लोकं आली मला शरबा बोलवायला की चला उद्घाटन करा. मला अजिबात नाही, उद्घाटन तुम्हाला पाणी मिळाल्याशी कारण नाही. मग त्या अक्षरशः एका दिवसात साडेपाचला पाणी दिलं मी त्यांना.
अशा प्रकारे जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने आपण सोडू शकतो याचा एक आदर्श नमुना दत्तानाना जगताप यांनी ज जनतेसमोर निर्माण केलेला आहे.